या कथेचा खरा समारोप, कारण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची संस्था या जगात काम करते आहे. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ, श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम, ज्याची धुरा बोथे परिवारावर आहे आणि त्या बोथे परिवारातील सदस्य आज या कार्यक्रमाला हजर आहे. मला असं वाटते आमचा सप्ताह सफल झाला, ज्यांनी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाजापर्यंत पोचवले. कारण बोथे बाबाजी जर नसते महाराजांसोबत, जनार्दन पंतजी बोथे बाबाजी जर नसते तर महाराजांचा फोटोही पाहायला भेटला नसता आम्हाला. फोटोग्राफर म्हणून काम केलं म्हणून आज अनेक रूपातले महाराजांचे फोटो दिसतात. भगवान गौतम बुद्धांच्या पुतळ्यासमोर प्रवचन करताना, बुद्ध संदेश सांगताना ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी सगळे फोटो काढले गेले आणि काय काय संदेश दिला त्याची नोंद झाली. म्हणून नक्कीच बोथे परिवाराचे उपकार आहेत की वंदनीय राष्ट्रसंत पोहोचवण्यासाठी सिंहाचा वाटा बोथे परिवाराचा आहे. बोथे परिवारासाठी नक्की एकदा टाळ्या झाल्या पाहिजे.